नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा आणि एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. आता सतरा, अठरा आणि एकोणीस जुलै या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेण्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया, त्यानंतर सविस्तर हवामान अंदाज. तर सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती. कोकण आणि गोव्यामध्ये मध्यम जोरदार पावसाची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मुसळधार पावसाचा अंदाज. Red alert Raigad, Ratnagiri, Sindhudurg येथे. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस, घाटमाथ्यावर जोरदार सरी होण्याची शक्यता. विदर्भात अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूरमध्ये विजांसह पावसाचा अंदाज. काही भागात जोरदार सरी होऊ शकतात. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळतील. अठरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण आणि गोवा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. Orange alert Mumbai, Thane, Palghar. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. नद्या व धरणामध्ये पाणी पातळी वाढू शकते. विदर्भात चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली येथे विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज. काही शेतपिकांना धोका संभवतो, खबरदारी घ्यावी. मराठवाडा या विभागामध्ये लातूर, हिंगोली, जालना येथे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. विजेपासून सावधगिरी बाळगावी. तर एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? कोकण विभागामध्ये पावसाचा जोर किंचित कमी होण्याची शक्यता असून मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये अजूनही जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, नाशिकमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहील. विदर्भ आणि मराठवाडा या विभागामध्ये विजांच्या कडकडाटासह हलका मध्यम पाऊस अपेक्षित. काही ठिकाणी मेघगर्जनेसह एकदम जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळणार आहे.
पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती जबरदस्त राहील, जसे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबाद आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागाकडे मध्यम हलका राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा उत्तर परिसर, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये हलका पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर जबरदस्त राहील, जसे सोनापूर, शिरपूर, खेडगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, राजुरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. वणी कार्यालय जबरदस्त राहील. चंद्रपूर, बदलापूर, घुगस रोड, भाटाडी, भद्रावती जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबके, वरोरा, चिमूर, ब्रह्मपुरी मध्यम पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढेल असून आष्टी, मुलचेरा, एटापल्ली जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासीवाडा, सुंदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजला मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, राजुळी, वलनी, सिंदेवाही आणि तसेच अरमोरी, चिरमुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, किमटे, मेदा, देसिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, पालीटोला, कोलेगाव, बोनगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मार्कासा, आमगाव चौकी, चिंचघरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरीला मध्यम स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरगोल, साखरटोळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमगाव, लांजीलाई जोरदार स्वरूपात राहील. गोरेगाव, गोंदिया, चांगझरी, तुमसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला आणि घोटी, रामटेकला मध्यम पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह राहील. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रहणलाई मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, कामठी, वनेरा, घोटी या भागातील मध्यम स्वरूपात राहील. बिचवा, बडेगाव, उमरी, सावनेर मध्यम पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, कोडेली, काटोल, दत्तीवाडा, हिंगणा तसेच बोरीकोकाटे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडण, लालगड, धामणगाव, जामणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा देवळीलाही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे उत्तर पूर्व भागामध्ये मोहाडा, घाटंजी, करंजी, परवा, पेंढारी, गोमूत्री, तनोरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, बाबुलगाव, यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, कळमेश्वर, धामणगाव रेल्वे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा हलका राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नारखेड, मोर्शी या भागातील ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अंजनगाव सुर्जी हलका पाऊस राहील. चिखलदरा इकडे हलका राहील. हरिसाल, धारणी, चिखलेडा इकडे हलका मध्यम राहील. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलरा, अंवारा, जळगाव जामोद हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. दसराखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, पिंपरी ग्वाली, मोटाला हलका पाऊस राहील. गिल्डा, बुलढाणा, केलवड, खुदनापूर, घाटबोरी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच घाटबोरी, मेहकर, डोंगाव, भापूर, रिसोड, रिटाड, बीबी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचना, खेडा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असून बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव हलका पाऊस राहील. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोहा, वजूक, कंधार, गंगाखेड, पलमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूर हलका पाऊस राहील आणि परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून अहमदपूर, जळकोट, लातूर रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हाणेगाव, जकाल, अरुंदा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, अचोला, खिंतोट, बाटंजी, किल्लर्णी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उच्चनम, घोटाला जबरदस्त पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे धाराशिव, कामेगाव, बेंबली हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटी, मुष्टीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आहे. वरभंग, पाणेगाव, वर्षाला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव आणि कामेगाव, बेंबली, येडशीला हलका पाऊस राहील. कळंब, मासा, तारखेट, भूम, पातरूकर्णा हलक्या सरींचा अंदाज धाराशिवच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, जलमच्या असाला हलक्या सरींचा अंदाज आहे. बीड करकमलाही हलका पाऊस राहील आणि जालना जिल्ह्याकडे लगतचा परिसर मांजरगाव, वडवणीलाही मध्यम स्वरूपात असून सिरसा, सोनपेठला हलका पाऊस राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, सोडा हलक्या सरींचा अंदाज आहे. ईश्वरनगर, अंबड, पानवाडी, तानवाडी, गुलापांगरी हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, बालमटाकली, उमापूर इकडे पावसाचा जोर राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा जोर फारसा नाही, बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. जसे जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील आणि नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, सिन्नर, तिरडे, डुबरे, पांढुर्ली हलक्या सरींचा अंदाज आहे. कोकण विभागातील पालघर जिल्ह्याकडे जोर, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, मुनगाव, वाडीबारे, इगतपुरी, परळी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि किनारपट्टीकडे जोर कमी राहील. बोईसर, वाणेगाव, पालघर, गोडमाल, वाडा इकडे हलका पाऊस राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, मीरा भाईंदर, ओमडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, निंजाले हलका मध्यम राहील. तसेच शहापूर, क्षेणवा, सम्राट गुंडा, आंबेवाडी, राजूर, खोटाले, शिवालय शकरे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, पेठ, कर्जत, कुसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे चाकण, शिंदे, आळंदी, शिक्रापूर, वाघोली, पुणे, दायरी, लोणी काळभोर हलका पाऊस राहील. राहू, नारबे, बोरी, मठ, कवठे, पाबल, मलठण इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मारगाव, जेजुरीला हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे दायरी, शिवापूर इकडे हलका राहील. लवासा, जिटे, शिरगाव, कळवण, नागोठणा, आंबे, मुरुड, जिंजिरा या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये कडेगाव, दौंड, पडेगाव, कर्जत, कुलधरण हलका पाऊस राहील. पारेगाव, सुद्रुक आणि तसंच लगतचा परिसर बघितलाचा अहिल्यानगर, कुडगाव, टाकळी ढोकेश्वर आले आणि ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही आणि अहिल्यानगरच्या उत्तर भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती उत्तरेकडे जोर कमी राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंड, सेल्सिअस, परांडा हलक्या सरींचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे इकडे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस आणि म्हसवड, पिलवी, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, घेडी, चिंके, सांगोळे, महूद बुद्रुक, पंढरपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुविलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी राहील.
आणि सांगली जिल्ह्याकडे जत, बिलर, कानामडी, तिकोटा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागज, कोची, तासगाव, सांगली मालगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मंगसुळी, कुडाची, शिरगोपी, रायबाग, हिडकल, देवणकाठी आसपासचा परिसर, चिकोडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, अष्टा हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, मुरगुड, निपाणी, कापसीला हलका पाऊस राहील. तसेच गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्दला मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, राधानगरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगू, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अरुणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुसकुडे, रिवोना, जागवी, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्को the gamma आणि कानाकुंबी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, गारगोटी, पोंडा, राधानगरी मध्यम स्वरूपात राहील. वायगणी, पुईपकासल, मालवणलाई मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राजापूर, पट्टण आणि खारेपाटण, गगनबावडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, आरवडे मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड, सागदेव, असोट फोर्ट, मेढा, महाबळेश्वर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचमाने, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर मध्यम स्वरूपात राहील. आणि माड, वर्धन, लवासा, जेटे या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, देवरा, मोलदिक्सल, निंदाल, दहिवडी, सातारा, रहिमतपूर, भुसेवली, औंध, कराड, कडेगाव, मेढा, उडाले, नरसिंहपूर या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.